ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आपल्या सातारा शहर आणि परिसरातला मरण दर जो आहे तो साधारण 4 ते 5 अंत्यसंस्कार रोज या ठिकाणी येतात, परंतु पावसाच्या काळामध्ये हे प्रमाण वाढतं आणि हे वाढत असल्यामुळं ओघानं इथं अंत्यसंस्कार येण्यासाठी लोकसंख्या वाढती.
हा, थोडस थोडस. हा, नको, बंद नका करू, बंद नका करू. हा हा,
एक अंत्यसंस्कार केल्यावर ते तिसऱ्या दिवशी त्याचा तिसरा विधी केला जातो, त्यामुळं तिथंच त्याची राख असते.
बरोबर. हा
परंतु आम्ही यावेळेस सगळ्यांना विनंती करत की दुसऱ्या दिवशी तिसरा विधी करा, जेणेकरून ती राख हरवली की लगेच दुसऱ्याला पर्याय व्यवस्था करता येते.
हा, बरोबर आहे.
कमी जे अग्निकुंड आहेत त्यात जास्तीत जास्त अंत्यसंस्कार कशी करता येतील याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
हा,
त्याचप्रमाणे रात्री उशिरा कुणी येऊ नये, कारण त्यात लाईटची सोय बऱ्यापैकी कट करावी लागेल लाईट, कारण लाईट जर ठेवली तर शॉर्ट सर्किट व्हायची शक्यता असते.
बरोबर, हो,
रात्री 9 नंतर तर अजिबात आणू नये आणि विचारल्याशिवाय, फोन केल्याशिवाय, संमती मिळाल्याशिवाय कुणी अंत्यसंस्काराला आणू नये असं मी सगळ्यांना विनंती करीन.
बरोबर आहे. हो
आणि तसली सगळ्यांना जो गैरसोय होते त्याबद्दल सुद्धा सगळ्यांची माफी मागेन.
हो, नाही, माफी मागायचं नाही, उलट आमचं तुम्हाला सहकार्य सगळ्यांचं मिळणं गरजेचं आहे. खरंच आता आपण पाहतोय की ज्या ठिकाणी पाणी पातळी आली, आता आपण पाहतोय की या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय की पाणी कुठपर्यंत आलेले, सगळी पूर्णतः अग्निकुंड ही खालच्या थरातली जी आहेत बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट मध्ये आल्यानंतर आपल्याला जिथं प्रामुख्यानं ही होती. एकूण किती अग्निकुंड सगळी मिळून आहेत आपली?
एकूण 18 अग्निकुंड आहेत आणि 2 गॅस दाहिनी.
हा हा, म्हणजे 18 अग्निकुंड आणि 2 गॅस दाहिन्या. तर यामधली आता ही आपल्याला दिसत आहेत ही खालची एकूण किती आहेत?
10 अग्निकुंड पाण्याखाली गेले.
म्हणजे आता साधारणतः 10 अग्निकुंड पाण्याखाली गेली आहेत. म्हणून त्यांनी आवाहन केलेलं आहे की कुठेही सातारकरांची गैरसोय होऊ नये यासाठी विशेषतः अगोदर संपर्क साधल्याशिवाय, म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांचे नंबर देखील त्यामध्ये दिलेले आहेत, मी खाली सुद्धा ते देणार आहे की त्याचा संपर्क केल्याशिवाय कोणी इकडे येऊ नये, कारण की त्यांची गैरसोय होऊ शकते. आणि या अनुषंगानं हा खरं तर आढावा आहे.